नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत गावाकडील पद्धतीनं मेथीची भाजी. एकदम साधी सोपी आणि पारंपरिक पद्धतीने, असं काय वेगळं काहीच नाही, प्रत्येकजण अशीच करत असेल, पण आज काय करावं म्हणून मी जी भाजी करत आहे तीच तुम्हाला दाखवत आहे. तर त्यासाठी ना मी इथं मोठी मेथीची एक जुडी नीट करून घेतलेली आहे. तर नीट करताना ना त्याची कवळी अशी पिवळी पानं घ्यायची नाही, जी चांगली चांगली पानं घ्यायची आणि वरचा शेंडा असं खुडून घ्यायचा नकानी. आणि मेथीची भाजी ना कधी कट करायची नाही, कट जर केली तर ती कडवट लागते सुरीनं, हातानेच त्याची अशी पानं पानं काढून घ्यायची आणि ती स्वच्छ पाण्याने मोठ्या भांड्यात घेऊन धुवायची आणि अशी चाळणीत नितळत ठेवायची, म्हणजे त्याचं पूर्ण पाणी नितळलं जातं. आणि आता अशी नितळत ठेवूया. त्यासाठी ना मी लसण ना असं ओबडधोबड कुटून घेतलेला आहे आणि मुगाची डाळ ना एक अर्धा तासाखाली पाण्यात भिजत घातली होती. तर मुगाची डाळ आपली चांगली भिजली पाण्यात, स्वच्छ धुवून घेतली आणि नंतर भिजत घातली होती. हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतलेत, लसण ओबडधोबड कुटून घेतलाय, जिरी, मोहरी, हळद आणि मीठ घेतलेलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. शेंगदाणे भाजून त्याचं मोठाड असं कूट तयार केलेलं आहे. तर आता कढईत आपण 1-2 चमचे तेल गरम करायला टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्यात मोहरी टाकू, मोहरी तडतडली की जिरे टाकू. जिरे फुलले की नंतर आपण लसण आणि हिरवी मिरचीचे तुकडे टाकू. तर तुम्ही या ठिकाणी हिरवी मिरचीची पेस्ट पण टाकू शकता किंवा लाल तिखट पण टाकू शकता, पण माझ्या मुलाला खाण्यासाठी मी असे मोठे मोठेच तुकडे करीत असते, म्हणजे ते नंतर वेचून काढता येतात, त्याला भाजी खाता यावी. पेस्ट जर टाकली तर त्याला खूप तिखट लागेल, म्हणून मी असे मोठा तुकडे टाकलेले आहेत. आणि आता ना आपले हिरवी मिरचीचे तुकडे आणि लसण मी चांगलं तेलात परतून घेते 1-2 मिनटं चांगलं बारीक गॅसवर चांगलं परतलं की आता त्याच्यात आपली मेथीची भाजी जी आपण धुवून नितळ ठेवलेली आहे ना ती भाजी टाकायची. भाजी टाकली की गॅस थोडा मोठा करायचा आणि फुल गॅसवर 1-2 मिनटं भाजी हलवायची. म्हणजे आपली भाजी ना आता ही जरी भरपूर दिसत असेल तर नंतर तेलात अशी थोडी शिजली ना मग ती कमी होती. मग नंतर आपल्याला मीठ टाकायचा अंदाज येतो. सुरुवातीलाच मीठ टाकायचं नाही का, तर ती भरपूर दिसती, मग मिठाचं प्रमाण चुकू शकतं. आणि आधीच पालेभाजीला ना मीठ कमीच लागतं, कोणतीही पालेभाजी असो तिला मीठ कमीच टाकायचं. तर आता आपली मेथीची भाजी ना थोडीशी कमी झाली. आता मी त्याच्यात ना आपली भिजवलेली जी मुगाची डाळ आहे ना ती मुगाची डाळ टाकूया आणि एकदम मिक्स करूया चांगली. म्हणजे तेला ते फुलच गॅस ठेवायचा, म्हणजे आपली भाजी ना अशी व्यवस्थित ही होती, मिक्स होती डाळ पण आणि त्या तेलातच आपली डाळ पण शिजती. तर आपण ना आता याच्यावर झाकण टाकून ठेवूया. आता भाजी आपली कमी झाली, आता आपल्याला मिठाचा अंदाज येते किती टाकायचं ती. तर मग आता आपण याच्यात मीठ आणि हळद टाकून झाकून ठेवूया मग आपली ही भाजी. तर मी आता याच्यात थोडीशी हळद थोडीशी टाकायची, नाही तर कलर चेंज होतो भाजीचा, नंतर अशी हिरवी राहत नाही. जास्त जर हळद झाली ना तसं थोडासा काळपट कलर आल्यावर येतो भाजीला. आणि मीठ आता या भाजीच्या हिशोबाने मीठ टाकूया, एक छोट्या चमच्याने एक चमचा भरून. आणि आता हे न मिक्स करता असं झाकून ठेवते मी, नंतर मिक्स करायला येईल. म्हणजे आपले मिठात आणि तेलात आपली डाळ आणि मेथीच्या भाजीचे काही देठं असतील तर ते चांगले शिजतात. एक जास्त नाही, फक्त 3-4 मिनिट बारीक गॅसवर ठेवलं, 4 मिनिटच ठेवलं तर 4 मिनिटात तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला किती अंगचंच पाणी सुटलेलं आहे. आपली डाळ पण चांगली शिजली आणि या कोवळी मेथी होती त्याच्यामुळे त्याचे देठं पण शिजायला काही असं जास्त लागलेलं नाही. तर आता आपण ते हळद मीठ टाकलेलं ते चांगलं व्यवस्थित मिक्स केलं आणि आता याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकायचा. तर मी आता इथं अर्धी वाटी घेतला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार एक वाटी पण घेऊ शकता. कोणाकोणाला खूप शेंगदाण्याचं कूट आवडतं मेथीच्या भाजीत, कोणाला आवडत नाही. तर मी अर्धी वाटी टाकलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करते आणि आता हे थोड्या वेळ मिक्स केलं की नंतर गॅस बंद करते, म्हणजे ते पाणी थोडंसं कमी होते आणि कूट टाकल्यामुळे ते ऑलरेडी शोषून घेते शेंगदाण्याचं कूट ते पाणी पण. तर मग कसे वाटले तुम्हाला गावाकडील पद्धतीने मेथीची भाजी ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.